गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याची सुरुवात झालेली आहे. मराठी नववर्ष सुरू झालेलं आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूची सुरुवात होते, त्यामुळे निसर्गामध्ये नवे बदल होत असतात. झाडांची पानगळती होऊन नवीन बहर यायला सुरुवात होतो. निसर्गामध्ये जी सकारात्मक ऊर्जा भरलेली असते, याच सकारात्मक ऊर्जेला आपल्या घरात आकर्षित करण्यासाठी चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी काढली जाते तिला चैत्रांगण रांगोळी असे म्हटले जाते. इतर रांगोळ्यांपेक्षा ही रांगोळी वेगळी का असते, ती कशी काढली जाते, या रांगोळीचे नेमके महत्त्व काय, या रांगोळीमध्ये ही वेगवेगळी चिन्हे का काढली जातात, याचे नेमके फायदे काय, तर जाणून घेऊयात आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चैत्रांगण रांगोळी म्हणजे आपली जुनी पिढीजात परंपरा आणि आपला समृद्ध हिंदू संस्कृतीची एक उत्तम कलाकृती आहे, जी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काढली जाते. चैत्र शुक्ल तृतीयेला चैत्र गौरीचे घरी आगमन होते. या महिन्यामध्ये गौरी आपल्या माहेरी येते असे म्हटले जाते. आपल्या देवघरातील पूजेमधील अन्नपूर्णा एका वेगळ्या आसनावर बसून समोर सजावट करून महिनाभरासाठी या अन्नपूर्णा रूपातील पार्वतीचे पूजन केले जाते. कैरीचे पाने, बत्तासे, भिजवलेले हरभरे यासारखे नैवेद्य देवीला दाखवले जातात. याच गौरीच्या स्वागतासाठी चैत्र शुक्ल तृतीयेपासून ते वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयेपर्यंत ही रांगोळी काढली जाते. घरासमोरील अंगण स्वच्छ करून नंतर गेरूचे किंवा शेणाचे सारवण करून मग ही रांगोळी काढली जाते. यामध्ये अनेक चिन्हे प्रतिकात्मकरित्या दाखवली जातात, जी आपली समृद्ध भारतीय संस्कृती दाखवतात. रांगोळीची सुरुवात आंब्याच्या पानांची तोरण काढण्यापासून होते. नववर्षाची सुरुवात म्हणून गुढी, शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, त्रिशूळ अशी चिन्हे काढली जातात. यामध्ये पार्वती देवीची शस्त्रे सुद्धा आहेत. पार्वतीची वाहने म्हणजेच गाय, हत्ती, कासव, नाग, गरुड सुद्धा या रांगोळीमध्ये काढले जातात. गौरीचा लाडका पुत्र गणपतीचे सुद्धा चित्र या रांगोळीमध्ये काढले जाते. गौरीची सौभाग्याची लेणी म्हणजेच फणी, करंडा, आरसा, मंगळसूत्र, ओटीचे ताट, त्याचबरोबर तुळशी वृंदावन, स्वस्तिक व आपले पूजनीय वृक्ष आंबा, नारळ, उंबर, पिंपळ यांचे सुद्धा चित्र या रांगोळीमधून रेखाटले जाते. याशिवाय मध्ये राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी किंवा शिव पार्वती काढले जातात. त्याचबरोबर सनई चौघडा, मोरपीस, बासरी, गाय वासरू, रुद्राक्ष, पाळणा, ध्वज ही चिन्हे सुद्धा काढली जातात. रांगोळीवरती विश्वाचे निर्माता आणि नियंत्रक सूर्य आणि चंद्र सुद्धा दाखवले जातात. पूर्वी चैत्रांगणात चौसष्ट चिन्हे काढली जायची, पण काळानुसार यामध्ये बदल होत गेले.
यामध्ये अनेक शुभचिन्हे, समृद्धीचे प्रतीके, ऐश्वर्याची प्रतीके, सौभाग्याची प्रतीके, लक्ष्मीदेवीची प्रतीके, शिवाची प्रतीके, भगवान विष्णूची प्रतीके यांचा समावेश होतो. त्यामुळे दारामध्ये ही रांगोळी काढल्यामुळे एक वेगळी सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. ही रांगोळी आपली संस्कृती आणि परंपरा जपते आणि ही आगळी वेगळी कलाकृती आपल्यातल्या कलागुणांना प्रोत्साहन देते. तर अशा या चैत्रांगण रांगोळीबद्दल ही अनोखी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.